मी पंजाब मुक्काम मी बरेच जण म्हणतात ऑगस्ट मध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंड म्हणजे त्यांना खंड मध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एकवीस दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो ते त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्ट मध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालू राहणार आहे आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडं पाऊस पडला आता तिकडला भाग सोडणार आहे ना आता उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण पूर्व विदर्भाकडून घेऊ तर सांगायचं झालं तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा शिंदखेड राज्यात तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लक्षात आहे संभाजीनगर देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झालं जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये स पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही शेतकऱ्याची कामे आहेत सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटल तसं तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार नाही फक्त सहा सात तारखेला थोडं ऊन पडेल म्हणजे दोन दिवस पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत पाऊश येईल नऊ ऑगस्टला म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागत याचा